तर आपल्यासोबत अंजली दमानिया जोडल्या गेलेल्या आहेत ताई काल फोटोज फोटो आहे तुम्ण तुम्ण तुम्ण। इल, जे फोटोज आणि आपण बघितले म्हणजे अंगावरती शहारे येतील असे हे फोटो आहेत तुमची पहिली प्रतिक्रिया सुरुवातीपासून देशमुख कुटुंबियांच्या सोबत तुम्ही कसं आहे की कालच मी सगळ्या चॅनल्सला विनंती केली होती की नका ते फोटोज तर कारण त्या कुटुंबावर इतका त्याचा आघात होईल आणि खरंच तसंच झालंय कारण अडीच वाजता धनंजय देशमुखचा मेसेज आहे की ताई मी निर्णय घेतोय म्हणजे मला तर सणच होत होत की कशी माणसं ती कशी किती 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 म्हणजे आपल्याला कोणाला खर्चटलं तरी पावत माणसांनी असं सगळं लिहाव करावं असं सगळं आणि हे सगळं सगळ्यांना आहे त्या शरद अजित पवारला माहितीये फडणवीसला माहितीये तरी प्रत्येक गोष्टीत तरी इतका वेळ लावा इतका वेळ <laughs> आणि आज सुद्धा त्या कराडला व्ही आय ट्रीटमेंट आहे हे आपलं शासन आहे हे आपलं राजकारण आहे नको बोलूया आपण तरी वाटतं म्हणजे राजीनामा घेतील अरे बाडवे जाने राजीनामा आणि तो व्यक्ती युजलेस आहे राजकारण युजलेस आहे कसला राजीनामा अशा तर हात धरून फरफटून राजकारणात बाहेर काढायला पाहिजे कुठल्या राजीनाम्याबद्दल बद्दल बोलतोय आपण बडतर्फ करायला पाहिजे असं तीन दिवस मी तेच म्हणते की ही युजलेस माणसं हे आपला देश नाही चालवू शकत आपण कष्ट करतो पैसे मिळवायला आणि असे राजकारणी आपल्याला हवेत असे थर्ड क्रेडे <laughs> भेट आलाय या राजकारणाचा खरंच भेट आलाय देशमुख यांना भेटण्यासाठी जरांगे पाटले गेले त्या ठिकाणी त्यांना अश्रुणावर झालेत देशमुख कुटुंबियांची आपण स्थिती जर सध्याची तुझं माझे जर असे हाल झाले तू रडतीये मी रडतीये तर त्यांची काय हाल होतील त्यांचा तो माणूस ते होता आणि धनंजय काल मला म्हणत होते की आई माझं माय ब्रदर बाय लाईफ असं त्यांनी त्याचं नाव सेव्ह केलं होतं प्रत्येक वेळेस त्यांचा फोन वाचला की माय ब्रदर बाय लाईफ त्यांना मित्र छेडवायचे इतके ते त्याच्या भावाच्या जा जवळ होते इतके कारण आपल्या सगळ्यांना ना भावना असतात संवेदना असतात आपलेपण असतो प्रेम असत ह्या लोकांना नाहीये संपलंय त्यांचं सगळं त्यांना आश्रू पण नाहीये हे सगळं कदाचित धस्ती सुद्धा बघितलं होतं कारण हे सगळे व्हिडिओ हे ग्रुप्स वर टाकलेले होते कुठला तरी एक ग्रुप होता त्याच्यावर ते होते म्हणूनच धसनी त्यांना डिस्क्राईब केलं होतं आणि तो माणूस तिकडे डायलॉग भरतोय पब्लिक मीटिंग मध्ये मी सांगते ना या सगळ्या राजकारण्याच्या भावना संपलेल्या आहेत त्यांना नाही आहेत भावना आता काल फोटो व्हिडिओ व्हायरल झा बाहेर आल्यानंतर महत्वाची एक बैठक पार पडली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धनंजय मुंडे प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्र्यांबद्दल काही बोलायचंय ना मला त्या अजित पवारांबद्दल काही बोलायचंय त्यांना बैठक घ्यावी लागते एका मिनिटात मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायला पाहिजे असा मंत्री माझ्या ह्याच्यात नको म्हणून एका मिनिटात एका मिनिटात कसल्या बैठकी घेत आहेत युजलेस लोक सगळे तुमची सुद्धा साडे नऊ वाजता पत्रकार परिषद होणार आहे म्हणजे तुम्ही परत बोलणार आहात तर त्यांना अजून पुरावे देते अजून पुरावे देते धना पुरावे पाहिजेत पुरावे सिद्ध झालेले पाहिजेत देतो आम्ही पुरावे धना मग बघते मी कोण काय म्हणते ते दे। बिलकुल बिलकुल ते मी काल रात्री घेणार होते काल संध्याकाळी घेणार होते त्याच्याऐवजी आता सकाळी घेते अजून दबाव वाढेल सरकारवरती काय तर सरकार गेलं चुलीत सगळे राजकारणी गेले चुलीत मला आय डोंट केअर मला बिलकुल त्याची हे नाही आहे पण हा माणूस कसा है या महाराष्ट्र पुढे येऊ दे आणि महाराष्ट्राने ठरवू दे की काय करायचं ह्याचं लोकप्रतिनिधी निवडतो आपण ना तर त्याला उचलून खाली काढायची ताकद पण आपल्यात पाहिजे हे शासन <laughs> नाही ठरवणार ते आज दिवसभरात जर त्यांचा राजीनामा नाही झाला तर पुढची तुमची काय तुम्ही साडेनऊ ला परत अख्ख्या महाराष्ट्राला सांगेन उद्या सकाळपासनं त्या अधिवेशनाच्या तिथे अख्ख्या महाराष्ट्राच्या लोकांनी पोचायचं अख्ख्या महाराष्ट्राच्या ज्यांना ज्यांना वाटतं की आता हे राजकारण सडलंय किडलंय किळसवाडं झालंय त्या सगळ्यांनी तिथे पोचायचं की आम्हाला संवेदनशील लोक पाहिजेत राजकारणात असले थर्ड ग्रेडेड लोक नकोत आणि सगळ्यांनी तिथे पोहोचावं असं आव्हान मी आज संध्याकाळी करेन जर याचा आला नाही तर मुंडे सुरुवातीपासूनच म्हणजे एकतर ते प्रकृतीच्या कारणास्तव या वादापासून दूर होते नैतिकता माझ्या लोकांशीच आहे असं आता कुठेतरी वाटतंय की ते देतील म्हणून कारण की ज्या पद्धतीनं वाल्मिकराड हे मुख्य सूत्रधार आहेत ज्या पद्धतीने व्हिडिओ बाहेर आलेत तर वाटते आता मुंडे यांच्यावरती काहीतरी परिणाम मला ना कशावर काही बोलायचं नाही आहे मला फक्त एवढंच माहितीये की आज सगळ्या राजकारण्यांच्या सगळ्या भावना संपल्यात या सगळ्या राजकारण्यांना काही कोणाबद्दल वाटत नाही तुम्ही जगा मरा काय करायचं ते करा आम्हाला काही फरक पडत नाही आम्ही बैठका घेतो आणि आम्ही बैठका घेऊन ठरवणार की तुमच्यावर कुठला राक्षस येऊन बसणार आहे ते नको आहे मला यांच्याबद्दल बोलायचीच इच्छा नाही आता अंजली दमानिया काय करणार म्हणजे आज जर राजीनामा नाही झाला तर तुम्ही जसं म्हटलं ना मी पहिली जाऊन उद्या तिथे अधिवेशनाच्या बाहेर थांबणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला आव्हान आहे की ज्यांना ज्यांना वाटतंय ना तर आज बीड बंदची हाक दिली असं मी ऐकलंय पण सगळ्यांना सांगणार आहे की या इथे अधिवेशनात यांचं अधिवेशन बंद पाडू आपण बंद करायला लावू हे अधिवेशन आपण तर आपण बघितलं तर जर आजच्या आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा नाही घेतला तर अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे तर विधान भवनासमोर जाऊन आंदोलन करणार असा इशारा थेट आता अंजली दमानिया यांनी दिलेला आहे आणि नऊ वाजता अजून काही मोठे खुलासे पुराव्यासहित ते करणार असल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे त्यामुळे आज दिवसभर घडणाऱ्या घडामोडीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे कल्याण नक्कीच सीमा तर आपण बघितलं की अंजली दमानिया यांना देखील अश्रू अनावर झालेले आहेत केवळ केवळ अंजली दमानिया याच नाही तर आज महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू अनावर अश्रू आलेले आहेत कारण ज्या क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली होती त्याचा राग आज प्रत्येक महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील जनतेच्या अश्रूंमधून व्यक्त केला जातोय आज प्रत्येकाच्याच मनामध्ये रोष आहे एका बाजूला आपण बघतोय मनोज जरांगे हे देशमुख कुटुंबियांना धीर देत आहेत दुसऱ्या बाजूला अंजली दमाने यांनी प्र प्रतिक्रिया दिलेली होती की आजच्या आज, आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जावा आणि जो तो राजीनामा घेतला नाही तर उद्या आपण अधिवेशन बंद पाडण्याचा त्यांनी तो इशारा दिला आहे